बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी अरमाळ येथे राज्य शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याने विषारी औषध घेऊन आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी मिळण्यासाठी वारंवार शासनाकडे मागणी करण्यात आली, मात्र शेतीला पाणी मिळत नसल्याने आर्थिक विवंचनेत असलेल्या कैलास नागरे या युवा शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आपलं जीवन संपवलंय. आपल्या मुलासह कुटुंबाचे मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारावे अशी याचना देखील सुसाईड नोटच्या माध्यमातून या शेतकऱ्याने केली आहे. शेतीला आणि पाणी मिळवण्यासाठी आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर ही शोकांतिका आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया आता समाजातून उमटत आहेत.
बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी केलेली आत्महत्या ही सगळ्याच्या मनाला चटका लावून जाणारी आहे. जो ज्या त्याचं कुटुंब उभं करण्याचा प्रयत्न करतो, आदर्श शेतकरी म्हणून तो गणला जातो, त्याला पुरस्कार प्राप्त होतो. निसर्गाच्या कोपामुळं किंवा पाणी न मिळाल्यामुळं त्याला आत्महत्या करावं लागते, हे दुर्दैव आहे. म्हणून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा सरकारचा प्रयत्न राहिलेला आहे. शेतकरी बांधवांना सुद्धा तुमच्या माध्यमातून विनंती असेल की हे प्रश्न आत्महत्या केल्याने सुटणार नाही, तर तुम्हाला सरकारकडून काय सहकार्य पाहिजे त्या बाबतीमध्ये सरकार गंभीरतेने घेत आहे.
कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते, हे सरकार पुरस्कारप्राप्त शेतकरी होते. त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या दहा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते. आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्यासुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती. परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता थातुरमातुर पद्धतीनं ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली. कैलास नागरे हे एक आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते. त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे. सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी. अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करतायत.
जे सत्तेत बसलेत त्यांना शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचंय, त्यांना शेत शेतकऱ्यांशी शेतकरी बांधवांशी काहीही घेणं देणं नाही, हे आपलं दुर्दैव आहे. अशा लोकांच्या हातात आपण महाराष्ट्र देऊन बसलोय आणि त्यामुळे हे असे प्रकार घडतायत. केवळ याकडे राज्य सरकार जर कानाडोळा करत असेल, शेतकरी आमच्या एका बांधवाला वारंवार त्या ठिकाणी आंदोलन करूनही केवळ शेतीला पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा वाईट दिवस कुठले पाहायचे राहिले नाही.